तू का खेळते?
तर
कुछ नहीं.
नवीन वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये पहिलाच Live करते मी.
काय करते?
तर प्लीज सगळे या आणि लाईक करा.
मेरा ए मेरा और तेरे मुख
म्हणजे कोण कोण ॲक्टिव्ह आता आहे,
तेरे
लाईक मात्र नक्की करा. कसं आहे आता संध्याकाळच्या टायमात कोण असं म्हणजे सगळे घरी असतात आणि लेडीज तर सगळ्या स्वयंपाकात असतात.
कलर करू झालं वाटते टाकून.
तरी पण मी स्वयंपाक करता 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 म्हटलं Live पण येऊ आणि दोन गोष्टी अशा बोलल्या जातात आपल्या नवीन वर्षातील.
दिसतंय ना?
म्हणजे तुमचं नवीन वर्ष कसं चालू झालंय आणि काय चाललंय आता दोन हजार चोवीसमध्ये, त्याच्यासाठी म्हटलं येऊया Live.
हा कलर नाही, हा हा नाही.
आणि आपण Live बोलता बोलता मी तुम्हाला एक कहाणी सुद्धा सांगणार आहे, म्हणजे गोष्ट. तर कहाणी अशी आहे का आपल्या सगळ्यांच्या जीवनावर अवलंबून आहे. तर आल्यास पूर्ण ऐका आणि लाईक करा. कसं आहे, मला पण वेळ वेळ तेवढा काढावा लागतो असा Live वगैरे यायला पण आणि व्हिडिओ करायला.
किती सगळे पांढरे थोडे थोडेच आहे.
कोण आलंय कॉमेंट कमेंट करा, म्हणजे मला पण समजेन कोण आलंय कोण Live आहे म्हणून.
अरे तू पागल करतीये.
आणि लाईक पण करा.
अरे तू छान ये देखो, इधर कभी कभी कलर है और इधर कभी कभी कलर है.
लाईकचं ऑप्शन भेटत नसेल तर मी सांगते.
मेरे को वही दिखना चाहिए. ओके, इसको कलर हुआ है.
हॅलो, कमेंट करा म्हणजे मला कळेल कोण कोण आहे ते.
तुम दोनों रहो. नहीं, वो इसके अंदर जाते वक्त कैसे भी गिरा तो चलेगा, फिर ठीक है. नहीं, इसको कलर नहीं हुआ, आधा ही हुआ है. चलो करते हैं.
हॅलो, तर तुमचं नवीन वर्ष कसं चालू झालं आहे, कोणाचं काय चाललंय ते मला सांगा कमेंट करून, म्हणजे मला कळतं कमेंटमध्ये. आणि लाईक पण करा जा.
ब्लैक कलर दे.
लाईक का करत नाही तर का लाईकचा ऑप्शन भेटत नाही का काय ते पण सांगा मला कमेंटमध्ये. म्हणजे वरते जे तीन डॉट आहेत साईडला कोपऱ्यावर ते इथं, म्हणजे माझ्या ह्या डोक्याच्या साईडनी इथं जरा वरते तीन डॉट येतील, त्याला वर त्याच्यावर तुम्ही जाऊन लाईक करू शकता. तर लाईक करत जा. आणि कोण आलंय तर ते मला कमेंट करून सांगितल्याशिवाय कळणार नाही. कमेंटचा ऑप्शन येतंय का नाही? स्वयंपाक करता करता Live म्हटलं करूया, कारण आमची लाईट पण नव्हती म्हणून जरा उशीर झाला Live यायला.
आणि म्हटलं संध्याकाळचं कसं सगळे निवांत असतात, मग Live घेता येतं आरामात. तर मला तुम्हाला एक गोष्ट अशी म्हणजे कहाणीच एक सांगायची आहे, जी आपल्या सगळ्यांच्या जीवनावर ते अवलंबून आहे. तर तुम्ही पटापट लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला काय माझा म्हणजे व्हिडिओ वगैरे तुम्हाला आवडतात का नाही ते, आणि कोणी कोणी सबस्क्राईब केलं ते पण जरा सांगा मला, म्हणजे कसं आहे कळेल. लाईक एक पण अजून केलेलं नाही, चौघं आहेत पण लाईक नाही अजून, आणि कमेंट पण नाही आले अजून. कमेंट चालू नाही आहे का? लाईक पण करत जा, लाईक का करत नाही काही कळत नाही मला. आणि कोण आलं Live ते पण कळेल ना, कमेंट केल्यावर ते समजतं तसं, मग मला पण बोलता येतं का कोण आहे Live म्हणून. भूषण पाटील हाय भूषण भाऊ. तर स्वयंपाक करताना बोलते तरी पण कुठून बोलताय तुम्ही, म्हणजे गाव वगैरे मला कळेल. आणि लाईक पण करा एक, म्हणजे कसं आहे लाईक केलं ना का आम्हाला समजतं का म्हणजे व्हिडिओ वगैरे आमचे चांगले आहेत का काय नाही ते. धुळ्यावरून, हा ना, धुळ्यावरून बोलताय भूषण भाऊ. कसं चाललंय तुमचं आता सध्या नवीन वर्षाची सुरुवात वगैरे काय चाललंय ते पण? जेवण वगैरे इतक्या लवकर तर काय कोणाचं होत नाही, पण गावाकडे जेवण लवकर होतं.
म्यूजिक म्यूजिक क्या है ये? म्यूजिक म्यूजिक क्या है? अंडा अंडा की
इथं कसं आहे आम्हाला पाच साईट Live म्हणजे Live पण आता लाईक अजून एक पण नाहीये.
क्या है?
ते तीन डॉट दिसतंय बरं का वरती, तिथं लाईकचं ऑप्शन येतं, तिथं टच केल्यावरती तिथं जाऊन लाईक करा. म्हणजे कसं आहे तुमचा लाईक केल्यामुळे आमचा उत्साह वाढतो व्हिडिओ करायला म्हणून.
पान
नऊ लोक आलेत Live. लाईक करा, लाईक पटापट. आणि कोण कुठून आलंय ते पण मला सांगा कमेंट करून. आणि परत काही प्रश्न वगैरे असले ते पण ते पण सांगा. तर मला तुम्हाला एक छोटीशी अशी गोष्ट सांगायची होती. म्हणजे कसं आहे, कहाणीच आहे, मी पण म्हणजे ऐकलेलीच आहे आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनावरती अवलंबून आहे ते. म्हणजे छोटंसं असं शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते. तर लाईक करा तुम्ही पटापट आणि कमेंट पण करा, मला पण कळतंय मग कोण कोण Live आहे आणि कुठपर्यंत म्हणजे Live क बघतायत ते पण कळतं. तर गोष्ट अशी आहे का, मी शिवपुराणची कथा ऐकते रोज दुपारची, त्याच्यामध्ये महाराजांनी सांगितलं होतं. मला ती गोष्ट म्हणजे असं वाटलं का तुमच्याबरोबर शेअर करावी, तर म्हणून शेअर करते. तर गोष्ट अशी आहे का, एक म्हणजे एक माणूस होता, त्याला साप खूप खूपच आवडायचे, साप वगैरे असे. तर कसे साप तर कोणाला सहसा आवडत नाही, पण कोणतरी असं एखादा असतं विचित्र, म्हणजे त्यांचे स्वभाव वगैरे असा असतो का त्यांना असं विचित्र गोष्टी जास्त आवडतात. तर साप, शौर्य तर शांत बस बाबू, खूप आवडायचे आणि पोरं पण मदत मदत सारखे सारखे येतात त्याच्यामुळे.
ठीक आहे.
तर त्यांनी, शौर्य शांत बस दादू जरा. तर
मी बाहेर मुले बात करेल ना.
तो जंगलात जातो एक दिवशी तो माणूस, आणि त्याला गेल्यावरती एक सापाचं पिल्लू असं भेटतं छोटंसं, आणि त्या सापाच्या पिल्लाला तो घरी घेऊन येतो. शौर्य खरंच सांगते, शांत बैस जरा पाच मिनिटं, पाच मिनिटं शांत बैस, त्याच्यानंतर मग हा सांगते बघ मी.
खरंच खरंच खाऊन घेत होतो.
मग तो त्या सापाच्या पिल्लाला घरी घेऊन येतो. आणि तुम्ही पटापट कमेंट करत जा, म्हणजे मला पण कळतं कोण कोण आलंय Live. आणि लाईक पण करा, लाईक केलं मग.
फ्रेंड्स, अगर तुम्हाला असे नवे व्हिडिओ अगर पाहिले अजून तर चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करून टाका.
सुधाकर जाधव अधिक, हा सुधाकर भाऊ हाय, काय असे अधिक.
व्हिडिओ सबस्क्राईब घंटी ना लाईक करणं नको भूल जा.
तर लाईक करा, शौर्य पण सांगतो लाईक करा. तर सांगायची गोष्ट अशी का तो त्या आता शांत बसशील का पाच मिनिटं बैस जरा.
अगर आंगली तर अजून
हं तर तो त्या सापाच्या पिल्लाला घरी घेऊन येतो आणि घरी आणल्यावरती त्याला त्याची खूप काळजी करतो आणि त्याला दूध वगैरे पाजायला, त्याच्यामुळे त्याचे नातेवाईक वगैरे दो मित्र सगळे त्याच्यापासून लांब होतात का तू सापाला सांभाळतो म्हणून सगळे घाबरतात आणि त्याला बोलतात पण का सापाला नको सांभाळू. तर आपण बोलायलाच Live येतो म्हणून कमेंट करा आणि तुमचे काय प्रश्न वगैरे असतील ते पण मला विचारा. आणि आवडत असेल माझे व्हिडिओ तर लाईक पण करा. आणि आता आलेच आहात तर सात लोक Live आहे पण लाईक एक पण नाही अजून, तर लाईक करा. वरती तीन डॉट आहेत ना, त्या तीन डॉटला टच केल्यावरती लाईकचं ऑप्शन येतं, माहीत नसेल म्हणून सांगते. तर लाईक करा. मग आपण पुढे गोष्टी हे करू. तर तो त्याला घरी घेऊन येतो आणि सगळे मित्र नातेवाईक त्याच्यापासून लांब होतात की तू सापाला का सांभाळतो, त्याला नको सांभाळू असे बोलतात. पण तो तरी पण तो माणूस त्यांचं कोणाचं ऐकत नाही, सगळ्यांपासून ना नाते वगैरे तोडून टाकतो आणि त्या सापाला दूध टायमावर पाजतो आणि सगळं त्याचं असं खूप अशी सोय करतो सापाची, जे जे पाहिजे ते. आणि त्याच्यानंतर तो साप एक दिवशी मोठा होतो आणि ते साप त्या माणसालाच डंस करतो, म्हणजे चावतो. Thank you. कोणी लाईक केलंय मला कमेंट करून सांगा. लाईक केल्याबद्दल thanks.
एक लाईक आहे.
एक लाईक आहे, आठ लाईव्ह आले. आणि तो चावतो त्या माणसाला, तर तो माणसाचे प्राण जात असतात. म्हणजे तो त्यावेळेस त्या सापाला विचारतो का काय रे बाबा, मी तुझं एवढं लक्ष ठेवलं, एवढं हे केलं तुला. म्हणतातच कुकरची सिटी, सॉरी त्याच्यामुळे.
अयो अयो मैया.
तर त्याला विचारतो का काय जसं तुम्हाला चावला का तुझं एवढं लक्ष ठेवल्यावरती, तर तो साप त्याला बोलतो का तुझ्या चांगुलक्यापणामुळे मी माझी फितरत बदलू शकल शकत नाही. तर माझी ही कहाणी तुम्हाला ऐकवण्याचं एकच हे आहे याच्या मागे की आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये असं कोण ना कोणतरी असतं ज्याच्यासाठी आपण चांगलं काहीतरी केलं, किती पण चांगलं वागलं तर तो माणूस त्याची फितरत कधी विसरत नाही. म्हणून मी म्हणजे कसं आहे, Live मध्ये आली तर मला पण म्हणजे तुमच्याशी बोलायचं आणि परत एक कहाणी म्हटलं ऐकून द्यावं, कारण मी पण शिवपुराण ऐकते, त्याच्यात महाराज सांगत असता. तर मेसेज तुम्ही Live पण म्हणजे कमेंट पण कोण करत नाही आहे आणि अकरा लोक आलेत Live आणि लाईक एकच आहे, तर लाईक करा प्लीज, मला पण करता नाही.
<laughs>
Thank you दादा, खूप छान. काय धनेश्वर दादा thank you, खूप छान म्हटले तुम्ही. आणि लाईक पण करा एक. हां, सुधाकर दादा मराठे. आणि कुठून बोलताय, म्हणजे कुठनं कुठनं आले ते पण मला सांगा, गावाचे नाव वगैरे. तर एक म्हणजे त्या भाऊंनी केलंय का धुळेवरनं आले म्हणून, भूषण भाऊंनी. तर कसं आहे का धुळे माझ्या माहेराकडेच येतं आणि तुम्ही पुण्यावरनं बोलताय आणि मी पण पुण म्हणजे पुण्यावरनंच Live आहे माझं पण. तुम्ही माझे व्हिडिओ बघ. मला कुकर सारखं सारखं शिट्टी करते, बंद करते, नंतर चालू करीन. कसं आहे, पोरांना भुका लागतं म्हणून काम करता करता म्हटलं Live येऊ थोडं. तर लाईक पण करा दादा. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणजे माझं सा एवढी गोष्ट तुम्हाला सांगण्याचं हे हे आहे का, कारण का प्रत्येकाच्या जीवनात असं कोण म्हणजे व्यक्ती भरपूर अशी येतात ज्यांच्यासोबत आपण किती पण चांगलं वागलं तर ते त्यांची फितरत विसरत नाही, म्हणून सांगितलं. तर सात लोक आलेत Live आणि लाईक एकच आहे, तर लाईक करा. माझे पण नवीन म्हणजे एक वर्ष झालंय चॅनल चालू करायला.
आणि रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न चालू असतो, पण काही जमतच नाही व्हिडिओ वगैरे करायला मला, कारण पोरांची शाळा वगैरे आणि हे असं चालूच असतं आमचं काही ना काही काही ना काही. पोरांचं कसं लहान मुलं असली मग ते चालतंच काही ना काही. नऊ लोक आलीत Live. लाईक करा पटापट. वरती तीन डॉट आहेत ना, त्याला टच करून तुम्हाला लाईक लाईकचं ऑप्शन भेटेल. लाईक पण करा. तुमचं लाईक केल्यामुळे आम्हाला उत्साह वाढतो व्हिडिओ करायला. आणि प्रत्येक माणसाचं काही ना काही कारण असतं व्हिडिओ वगैरे करायचं असतं. आणि काय म्हणजे काही तुम्ही कॉमेंटच करणार नाही तर मला कळणार पण नाही कोण कोण कुठनं कुठनं आलंय, कोण काय बोलतंय ते. तर कमेंट करा पटापट, मला पण कळेल. आणि लाईक पण करा जरा. इशू टीव्हीचा आवाज कमी कर.
हो, एकच ठेवलंय मी.
आणि पाठीमागं किचनमध्ये येऊन करायला लागतं, कारण पुढे टीव्ही पण चालू असते, पोरांची गडबड असते सारखी. लाईक करा. लाईक एकच आहे. आणि तुम्ही काही प्रश्न केले नाही तर मी काय बोलू शकते? तुम्ही काही मला म्हणजे
एक टक्के तरी चूक आता एकच होती.
हां कमेंट केलं तेव्हाच. ताई तुम्ही कुठून आहात? धनेश्वर दादा विचारतात ताई तुम्ही कुठून आहात? मी पुण्यावरून आहे दादा, पुण्यावरून देहू, देहू गाववरून. म्हणजे देहू गाव पण म्हणजे देहू गावाजवळच आमचं चिखली गाव येतं, टाळगाव चिखली. माहिती असेल तुम्हाला तर, तुम्ही तर पुण्याचेच आहात, तुम्हाला सगळं माहितीच असेल. धनेश्वर दादांनी विचारलंय का ताई तुम्ही कुठून आहात? तर टाळगाव चिखलीच ना आपलं, तेच मग सांगितलं. अजून कसं आहे माहिती आहे का, माझं पण म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करायला वर्ष झालंय मला. तर आता वन के सबस्क्रायबर होतील.
म्हणजे एक हजार होते.
माहीत आहे, हां माहिती असेल. कसं पुण्यामध्ये राहून म्हणजे माहितीच असतं मला पण, म्हणजे मी पण कधी कुठे गेली नाही एवढं गाव पण एवढं मला माहिती नाही ना. भोसरीपर्यंत फक्त मला भोसरी वगैरे माहिती आहे, कारण तिकडं आमची माणसे राहायला भरपूर गावाकडची, त्याच्यामुळे तिकडे जात येत असतं. तर तुम्ही पुण्यातनं कुठनं बोलताय दादा? आणि तुमचं कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते पण मला सांगा. आहे का कोणाचं यूट्यूब चॅनल? आणि जेवण वगैरे झालंय का? वाकडवर ना ऐकलंय दादा, पण कधी गेली नाही वाकडला, कारण यांच्या पप्पांचे कामं वगैरे असतात, ते सांगतात मला इकडं कामाला आहे तिकडं कामाला आहे, मग कळतं तसं. ऐकलंय मी नाव वाकड. आणि नऊ लोक आलेत लाय Live, पण लाईक लाईक एकच आहे, लाईक करा ना. तुमचा लाईक म्हणजे कसं आहे, तुम्ही लाईक केल्यावर ते ना आम्हाला असं म्हणजे उत्साह वाढतो व्हिडिओ करायला, का आपण काहीतरी चांगलं करतोय म्हणून वाटतं आपल्याला पण. कसं आहे, इशू शांत बसव ना बे.
हो.
तर मी कशी जास्त Live वगैरे येत नाही, कारण मुलांचं पण शाळा आणि घरातले कामं सगळे असतात म्हणून. तर त्याच्यामुळे म्हटलं आज तरी येऊया Live, बघूयात. तर लाईक करा की, लाईक कोण नाही अजून केलं तर एकच लाईक आहे अजून. चला ठीक आहे, तुमची इच्छा आहे लाईक काय करायचं नाही ते. हो दादा, खूप छान प्रयत्न तुमचा, पुढील वाटचालीचा खूप खूप शुभेच्छा. Thank you दादा, धन्यवाद. म्हणजे खूप चा कमी माणसं असतात जे आपल्या विषयाचा चांगला विचार करतात सगळ्यांविषयी. तर धन्यवाद ध- धनेश्वर दादा. मला इंग्लिश पण तेवढी येत नाही वाचायला ना, त्याच्यामुळे.
आता एकच आहे पायाला.
हम्म, अभ्यासाला बसते. तर चला मग मी आता माझा Live इथंच संपवते. भेटूया नेक्स्ट Live मध्ये. Bye bye.